निवडणुकीनंतर पनवेल महापालिकेनं सर्व सोयीच्या हालचाली सुरू केल्या आहेत. आठ वर्षात सत्तर टक्के मालमत्ताधारकांनी कर न भरल्यानं एक हजार आठशे दहा कोटी रुपयांची थकबाकी असलेले दिसण्यात येत आहे. मालवण येथील दुर्घटनाग्रस्त शिवपुतळ्याचं बांधकाम योग्य प्रकारे केलं आहे की नाही याची पाहणी कोणी केली की या पाहणीविना पुतळ्याच्या कामासाठीचे पैसे प्रकारातील मुख्य शिल्पकार जयदीप आप्पे यांना दिले गेले? पाहणी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा जबाब नोंदवला गेला, त्याला आरोपी का केले गेले नाही, अशी प्रश्नांची सर्वस्वी. डहाणू आणि सरासरी तालुक्यात रब्बी हंगामात फळभाज्या आणि पालेभाज्यांसह मिरची लागवडीला शेतकऱ्यांची अधिक पसंती मिळते. पोषक जमीन आणि पूरक वातावरणामुळे मिरची, चवळी, भेंडी आणि कारली अशा पिकांकडे शेतकऱ्यांचा कल वाढलाय. एपीएमसी बाजारात आता स्ट्रॉबेरीची आवक वाढण्यास सुरुवात झालेली आहे. गुरुवारी बाजारात महाबळेश्वरचे सहाशे ट्रे तर नाशिकच्या चार ते पाच गाड्या दाखल झाल्यात. वेक्टर रुग्णांची संख्या किनाऱ्यालगतच्या भागात अधिक प्रमाणात दिसून येते. मात्र राज्य सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या मोहिमांमुळे गेल्या पाच वर्षांमध्ये वेक्टोपायरोसिसमुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण कमी करण्यात आरोग्य विभागाला यश आलंय.